Rajani रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आज पाहणार आहोत भेंडी. तर हे पहा, मी तुकड्याची भेंडी अशी दाखवणार आहे. तर हे मी अशी भेंडी धुवून आधी कोरडी करून घेतलेली आणि नंतर त्याचे असे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर हे आपण बाजूला ठेवूया. जास्त साहित्य लागत नाही आहे, कमी साहित्यामध्ये होते. तर हे पहा, मी अशी ओली मिरची बारीक करून घेतलेली आहे, लसूण असा ठेचून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि आपल्याला चवीपुरतं मीठ लागणार आहे आणि जाडसर असा शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. चला तर आपण पुढे पाहूया. कढई मी अशी गॅसवरती ठेवलेली आहे. आपण गॅस लावून घ्यायचा आहे. तर त्याच्यामध्ये फोडणीसाठी मी तेल ओतून घेते. तेल आपल्याला थोडंसंच असं टाकायचं आहे, जास्त फोडणीला तेल आपल्याला वापरायचं नाही आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की आपल्याला थोडेसे जिरे टाकायचे आहेत. कढीपत्ताही टाकला तर चालतो, पण माझ्याकडे आता नाही आहे म्हणून मी टाकणार नाही आहे. तर हे त्याच्यामध्ये लसूण असं आपण टाकून घेणार आहोत. हे छान असा लालसर लसूण होऊ द्यायचा आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला ओली मिरचीही टाकून, ओली मिरची आपल्याला तेलात अशी छान परतून घ्यायची आहे आणि छान अशी परतली की आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळदही टाकणार आहोत. त्याच्यातच आपल्याला थोडीशी कोथिंबीरही टाकायची आहे. हे पहा, फोडणी मस्त अशी आपली झालेली आहे. तर आपण त्याच्यामध्येच आता हे भेंडी टाकून घेणार आहोत. छान अशी परतायची आहे भेंडी पण आपल्याला. छान अशी आपल्याला भेंडी परतून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये 2 थेंब आपण लिंबूचे टाकले की भेंडी चिकट होत नाही आहे. भेंडी आपली छान परतून झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि शेंगदाण्याचा कूट आपण मोठा असा करून घेतलेला आहे जाडसर, तो आपण आता याच्यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये जिरेपूडही टाकू शकता. छान अशी आपली भेंडी झालेली आहे. तर मी सगळ्यात शेवटी आता हे कोथिंबीर टाकून घेणार आहे. ही तुम्ही मुलांच्या टिफिनला केली तरी चालते, खूप आवडीनं मुलं खातात. हे पहा, खूप छान अशी आपली भेंडी बनवून तयार आहे. चल, आवडली तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.